नागपुरात आता एक मोठी बातमी समोर येते. नागपूरमध्ये दोन कुरिअर कर्मचाऱ्यांकडून एक कोटी चौसष्ट लाख किमतीचे दागिने जप्त करण्यात आलेले आहेत. विमानाद्वारे पार्सलमधून हे दागिने आणले गेलेले होते अशी माहिती मिळतीये. गुप्त माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ पाठलाग केलाय. इमामबाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ही संपूर्ण घटना घडली आहे. सिरसपेठ येथील रहिवासी शेख सलीम शेख वजीर आणि कुणाल राऊत या दोघांना आता चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दागिने सराफा व्यापाऱ्याचे असल्याचं दोघांनी सांगितलं. निवडणूक आचारसंहिता लागू असल्यामुळे नागपूर पोलीस सर्व अँगल्सनी आता या घटनेचा तपास करतायत. नागपुरात एक मोठी बातमी, दोन कुरिअर कर्मचाऱ्यांकडून एक कोटी चौसष्ट लाख एवढ्या किमतीचे दागिने हे जप्त करण्यात आलेले आहेत. या सगळ्या संदर्भात पोलिसांनी दोघांना ताब्यात सुद्धा घेतलंय आणि या घटनेसंदर्भात त्यांच्याकडून चौकशी मार्फत अधिकची माहिती जाणून घेतली जाते आणि त्याचमुळे यामध्ये आणखी काही खुलासे होतात का ते पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागू असतानाच राज्यभरामध्ये विविध ठिकाणी अशा पद्धतीच्या कारवाया केल्या जात आहेत आणि अशीच एक कारवाई नागपुरातनं समोर आली आहे. विमानाद्वारे पार्सलमधून हे दागिने आणले गेलेले होते.